आपल्या गावचे सरपंच राव आबा, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शांताराम बापू, माजी उपसरपंच मसुदादा आणि सर्व सूर्यकांत दादा, सुमित जामदाडे मॅडम आणि सर्वजण आमचा मित्रपरिवार, संतोष अण्णा आहे, करण आहे, शुभम आहे, या सर्व मित्रपरिवारांनी गेल्या काही दिवसामध्ये आपल्या ग्रामपंचायतची किंवा बातमी आपण वाचली की 10 कुंड चोरीला गेली आणि एकंदरीतच गावाच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की आपलं स्मशानभूमीकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय आणि काहीतरी आपण लोकसहभागातनं आणि प्रत्येकाची जाणीव एक जबाबदारीमधनं तिथं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. पायऱ्यांची दुरावस्था थोडीफार झाली होती, अस्ताव्यस्त काही गोष्टी पडल्या होत्या आणि भविष्यामध्ये मला वाटतं काही निधीही मंजूर झालेला आहे आबा स्मशानभूमीसाठी, पण भविष्यात ती कामं होतील त्या पद्धतीने महिलांसाठी आपल्याला दुसरं एक शेडही इथं करावं लागेल. अशी कामं होतच राहतील, परंतु ह्या वेळेचा तोपर्यंत नुसतंच तिथं बघत बसण्यापेक्षा आपण काहीतरी हातभार लावावा या भावनेतनं आपण सर्वजण इथं सगळे उपस्थित राहिलो. स्वतः रावबाबांनी त्याच्यात मदत केली, मसुदादांनी मदत केली, डॉक्टर बाळासाहेब कोलते खरं तर त्यांची संकल्पना ही होती. त्यांनी स्वखर्चातनं स्वतःच्या योगदानामधनं या पायऱ्यांची दुरुस्ती केलेली आहे. चांगल्या पद्धतीच्या काही तिथं जर असुविधा असतील तर ते करण्याचा वैयक्तिकरित्या प्रयत्न करतातच ते. त्यांचं खरोखर मनापासून मी अभिनंदन करतो. सरपंच रावबाबांचं अभिनंदन करतो, त्यांनी हातभार लावला. एक स्वच्छता आपण करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून भविष्यामध्ये लोकांना बसण्याचं व्यवस्थित स्वच्छ वातावरण आणि आसपासच्या नीटनेटक्या जागेत बसता येईल. आणि अंत्यविधीचे जे शेवटचे क्षण असतात, खरं तर खूप गंभीर गोष्ट आहे की अंत्यविधीचे 10 कुंड चोरीला जावेत आणि अशा पद्धतीने माणुसकी आता वाट धरतीये, पण त्याच्यावरती काहीतरी पुढं भविष्यामध्ये एक उद्बोधक अशा पद्धतीचा एक संस्कार व्हावेत अशा उद्देशातूनही ही ग्राम स्वच्छता आणि स्मशानभूमीची स्वच्छता करण्याचा निर्णय आम्ही घेतला. सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग दाखवला. तरुण मित्र सर्वच जण बऱ्याच प्रमाणात होते. आता कामकारणामुळे खरंच तर जा गेले, पण मोठ्या संख्येने सगळेजण सहभागी झाले. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. आणि असेच विविध कार्यक्रम आपण गावामध्ये जे शक्य होतील, जिथं हातभार लावता येईल तिथं आणण्याचा प्रयत्न करू. मुलांनी फार चांगली युवक पिढी आणि युवा पिढीने जर मनात घेतलं तर गोष्टी काही होऊ शकतात आणि कशा पद्धतीचा विकास आणि कायापलट होऊ शकेल याचं एक उदाहरण म्हणून ही काम, छोटंसं उदाहरण म्हणून हे काम आहे. पण भविष्यात हीच युवा शक्ती आणि सर्वच आपल्या ज्येष्ठांची आणि गावातल्या सर्व मार्गदर्शकांची जी काही आपल्या मागची जी काही भूमिका असेल या मार्गदर्शनातनं आपण चांगली काम करू आणि पिसर्वे गावचं नाव चांगल्या पद्धतीने एक तालुक्याला उदाहरण म्हणून दाखवून देऊ.